हा आहे halva masa, हा आहे रोहू मासा, हा आहे katala masa. तर हा आहे आपला katala masa. तर आपण आता याची भाजी करणार आहे आणि फ्राय पीस करणार आहे. तर पहिले सर्वात पहिले कट करून घेऊया. तर आता आपला फिश आहे, आपण त्याला पहिले मॅरिनेशन करून घेणार. पहिले टाकलं मिरची, हे टाकले मीठ, ठेचा आहे ओके. याच्यानंतर येणार हळद, ही आहे लाल मिरची, कॉर्नफ्लॉवर ओके. तर याच्यात ॲड केलं आता कॉर्नफ्लॉवर. तर हा आहे आपला धरणातला katala masa. आता आपण याला फ्राय करणार आहे. बघू शकता आपले fish fry तयार झालेले आहे. तर हा आहे आपला कटला fish fry. चला आता आपण याला टेस्ट करूया. एकदम भारी टेस्ट आहे. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय काळे स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी आलेलो आहे नाशिकमधील ओझरखेड धरणावर आलेलो आहे. येथील स्पेशल धरणावरचे फ्रेश मासे मिळतात आणि तुम्हाला माहितीच आहे की मासे धरणातले मासे आहे त्याची चव एकदम भारीच लागते, एकदम फ्रेश असतात. समोर आहे हॉटेल्स आहे की जिथे तुम्हाला धरणावरचे फ्रेश मासे भेटतात.